इंदापूर तालुक्यातील गोतंडी नजीक चोपन फाटा या ठिकाणी रात्रीच्या वेळी चोराट्यांनी या ठिकाणी शेडवरून वरून पत्रा काढून आतमध्ये घुसून या ठिकाणी काय असणारा मुद्देमाल चोरट्यांनी लांबपास केलेला आहे. काही पैसे या ठिकाणी गल्ल्यातून काढून घेऊन गेलेले आहेत. या ठिकाणी जंक्शन पोलीस स्टेशनचे पी I Tilekar साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की कशा पद्धतीने ही चोरी झालेली आहे. त्यांनी याची पाहणी केलेली आहे. चोपन फाटा या ठिकाणी रात्री चोरी झालेली आहे. आपलं काय म्हणणं आहे, कशाबद्दल, कसं काय, तुम्ही काय लोकांना सांगू शकताय?
बरोबर, अगदी बरोबर. आज रात्री अं, मध्यरात्री आपल्या चोपन फाट्यामध्ये लाईट नसल्यामुळे अज्ञात चोरट्यांनी पत्राच्या वरतून आतमध्ये पत्रा उचकटून आतमध्ये प्रवेश करून एक दोन तीन दुकानं फोडलेल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
हां
तरी स्थानिक व्यापारी यांनी सदर याच्यामध्ये लाईट गेल्यानंतरही सी सी टी व्ही चालू राहील अशा प्रकारचं, तसंच एखादा चौकीदार नेमणं, पोलीस तर वेळोवेळी रात्रगस्त करतायत, चौकीदार नेमणं आणि सतर्क राहणं हे आमचं सा- सामान्य नागरिकांना आव्हान आहे.
चौकीदार म्हणजे साहेब, चौकीदार हा पोलीस स्टेशन मार्फत का आ, या इथल्या दुकानदारांच्या मार्फत त्यांनी एक कामगार म्हणून या ठिकाणी एखादा सिक्युरिटी गार्ड ठेवला पाहिजे?
नाही, एखाद्या आता व्यापारी इथं आपल्या चोपन फाट्यामध्ये तीस ते चाळीस दुकान आहेत, त्यांनी जर वैयक्तिक जर ठेवला तर थोडंसं योग्य राहील. पोलीस तर आहेतच रात्र आणि दिवसा पण.
Thank you साहेब. या ठिकाणी सी सी टी व्ही लावा असं तुमचं म्हणणं आहे. सी सी टी व्ही लावल्यानंतर चोऱ्यांचं प्रमाण कमी होईल.
बरोबर, ग्रामपंचायततर्फे एखादा पत्रव्यवहार करून जर बसवलं तर थोडंसं योग्य राहील. आम- आमचा पण पत्रव्यवहार त्यांच्याशी सुरू आहे.
आणि ती ग्रामपंच ग्रामपंचायतचा जी सीसीटीव्ही आहे त्याचा ती डाटा त्यात राहिला पाहिजे असं ह्या सगळ्या दुकानदारांचं एक म्हणणं आहे.
याच्या पाठीमागं ग्रामपंचायतीने तुमच्या सी सी टी व्ही बसवलेले आहेत.
आहेत, बसवलेला आहे चौकात, पण त्याला काय झालंय, त्यात डाटा नाही, ते लाईव्ह दिसतंय आणि तेवढंच फक्त.
हां हां
जर उद्या भविष्यात जर चौकात काय चोरी किंवा उद्याच्याला काय झालं तर ही त्यात आपल्याला एक महिन्यापुरता तरी डाटा राहावा त्यात.
आणि सदर चोपन फाटा.
तुमचं बी दुकान फोडलंय, काय काय नेलंय त्याच्यामधून?
रोख स्वरूपात रक्कम नेली. आता प्रथम दर्शनी असं दिसून आलंय. ज्यावेळेस आता चेक केलं जाईल त्यावेळेस ज- समजून येईल की नक्की काय नेलंय. वर वरून पत्र्याचे नट फुलून आतमध्ये प्रवेश केलेला आहे ते चोरट्यांनी.
किती दुकानं फोडल्यात आता सध्याला?
चार फोडलेले आहेत चौकात.